संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाचे आगमन मोठ्या धुमधडाक्यात झाले असतानाच पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथे मात्र बिबट्या सदृश्य प्राण्याने दहशत निर्माण केलेली आहे. या बिबट्या सदृश्य प्राण्यानं 6 तारखेच्या मध्यरात्रीला सुस्ते परिसरातील करपे वस्तीवर पाळीव प्राण्यावर हल्ला करून दत्तात्रय करपे आणि अरुण करपे यांच्या शेळ्यांचा फडसा पाडलेला आहे. बिबट्याच्या या दहशतीमुळे सुस्ते परिसरात मोठी घबराट पसरलेली आहे. या संदर्भात ज्यांच्या शेळ्या फाडलेल्या आहेत, ज्या शेळ्यांचा फडशा पडलेला आहे, त्या शेळ्यांचे मालक दत्तात्रय करपे आपणाशी बोलतील. दत्ताभाऊ, कसं काय शेळ्यांनी काय आपलं बिबट्यानं कसं काय केलं, कसा हल्ला केला, या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे का? तुम्ही बघितलं का बिबट्याला?
नाही, बिबट्याला काय बघितलं नाही.
बर.
2-2:30 वाजता उठलो तेव्हा शिर्डी होती जाग्याला.
हां.
परत पाऊस जादा वाढल्यावर घरात झोपाय गेलो.
हां.
त्यानंतर बिबट्यानं असे चांगले 700-800 फुटावर असे शेळी ओढत नेऊन ते नरडं फोडून, तसेच अरुण करपे यांची चार शर्टाचे सुद्धा नरडी तशीच फोडलेली त्या प्रकारेच.
बर. बरं, वन विभागाचे अधिकारी आलते का इथं?
आलते, येऊन बघून गेले. त्यांनी सांगितलं हे तसे बिबटे आहेत म्हणून.
वन अधिकाऱ्यांनी काय निष्कर्ष काढला, कशा ठेशात म्हणून सांगितलं?
बिबटे आहेत म्हणून सांगितलं.
बरं. पंचनामा वगैरे झालाय?
झालं आहे पंचनामा ते.
बरं, तुम्हाला काय वाटतं आता बाबा, हे बिबट्याची दहशत ह्या भागात आहे, बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी काय उपाययोजना शासनाने केल्या पाहिजे, असं काय तुम्हाला म्हणायचं याबद्दल?
आता शासनानं आता काय
हां, या भागात बरं, ठीक आहे. बिबट्या सदृश्य प्राण्याचा त्वरित बंदोबस्त करण्यासाठी वन विभागानं ह्या परिसरात पिंजरे लावून लोकांच्या मनातील भीती व जनजागृती करण्यासाठी गस्ती पथक नेमण्याची मागणी या भागातून होत आहे. Superfast maharashtra news साठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.
परत 6 वाजता उठलो तर हा अशी जागेला नरडी फोडून त्यांना असं वसात घेऊन हे केलेलं आहे.
घरापासून किती अंतरावर नेलं बिबट्यानं?
एक 800-900 फूट नेलेलं आहे.
बऱ्याच लांब नेलं आहे. मग बिबट्या असू शकतो का ते बिबट्यासारखा प्राणी असू शकतोय, असं म्हणजे काय अंदाज बांधता येतो हो तुम्हाला?
तर ते वन विभाग अधिकारी आले ते, त्यांनी सांगितलं बिबट्या आहे म्हणून.
बिबट्या म्हणून सांगितलं त्यांनी?
म्हणजे असे ते ठशावर त्यांनी सांगितलं.
बरं. हां. बिबट्याच ठसे आहेत का आजूबाजूला?
आहे ते बघितले त्यांनी.
बरं. हां. मग काय नुकसान भरपाईच्या संदर्भात काय?
आता काय देतील ते देतील, आता काय त्यांचं काय.
किती अंदाजे किती नुकसान झाले तुमचं?
आता चांगलं दोघांचे मिळून चांगलं 50-60 हजाराच्या पुढे गेलं आहे.
बरं.